मित्रांनो, आज प्रत्येकाला वाटतं की जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा या जगातील त्या आजारातील सर्वात तज्ज्ञ डॉक्टर आणि ज्याला भरपूर अनुभव आहे अशा डॉक्टराकडून आपल्याला ट्रीटमेंट मिळाली पाहिजेत. आणि मला असं वाटतं आपल्यापैकी प्रत्येकाची हीच इच्छा असणार आहे. मग आपण काय करतो की सर्वात अगोदर छोटासा आजार असेल तर आपल्या गावामध्ये जे डॉक्टर आहेत त्यांना दाखवतो. तिथे जर रिझल्ट नाही आला तर आपण तालुका लेवलला जातो. तालुक्यामधला एखादा डॉक्टर आपल्याला वाटतं की नाही यार, इथे व्यवस्थित वाटत नाही आहे, तर आपण जिल्ह्याच्या ठिकाणी जातो. कधीकधी डॉक्टर सांगतात की तुम्हाला पुणे किंवा मुंबईला जावं लागेल, कारण त्या ठिकाणी ॲडव्हान्स ट्रीटमेंट दिली जाते. आणि मित्रांनो, जेव्हा आपल्याकडे मेडिकल एमर्जन्सी असते तेव्हा त्याच्यासारखी दुसरी एमर्जन्सी दुसरी काहीच नाही आहे. आणि मग आपण पाहिजे तिथे जिथे जिथे आपल्याला सांगितलं जातं अशा ठिकाणी पाहिजे तेवढा पैसा खर्च करून जातो आणि ट्रीटमेंट घेतो. पण मित्रांनो, विचार करा, जर असे पुण्या मुंबईचे डॉक्टर आपल्या ग्रामीण भागामध्ये येऊन अत्यंत आधुनिक असे उपचार जर तुम्हाला मिळत असतील आणि देत असतील तर तुम्हाला खरंच अशा पुण्या मुंबईला जाण्याची आवश्यकता आहे का? आणि म्हणूनच मित्रांनो, आनंदी परिवार फाउंडेशनच्या माध्यमातून दिव्यस्पर्शी क्लिनिक व निसर्गोपचार केंद्र हे बार्शी आणि कुर्डवाडीच्या मधोमध रिधोरे गावामध्ये हे सेंटर सुरू केलेलं आहे. तुमच्या कुठल्याही जुन्या आजारासाठी, म्हणजे मधुमेह आहे, रक्तदाब आहे, किडनीचा काय आजार आहे, लिव्हरचा काय आजार आहे, वजन वाढलेलं आहे, बऱ्याच दिवसापासून पित्ताचा त्रास आहे, संधिवात आहे, मूळव्याध असेल, फिशर्स असतील, पचनाचे आजार असतील किंवा स्त्रियांच्या कुठल्याही समस्या असतील, यासाठी पुण्यातील तज्ज्ञ जेंट्स आणि लेडीज दोन्ही डॉक्टर तुम्हाला या सेंटरमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपण जेवढा खर्च पुणे मुंबईला जाऊन येण्यासाठी आपण करतो कदाचित त्यापेक्षाही कमी खर्चामध्ये इथे तुम्हाला उपचार होतील. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा वेळ वाचेल आणि लवकरात लवकर तुम्हाला ट्रीटमेंट मिळून कायमस्वरूपी तुम्ही या जुनाट आजारातून बाहेर कसं यावं यासाठी अत्याधुनिक असणारे निसर्गोपचार तुम्हाला इथं मिळणार आहेत. कुठल्याही औषधाशिवाय, कुठल्याही केमिकल्स ट्रीटमेंटशिवाय, कुठल्याही इंजेक्शन्सशिवाय जर तुम्हाला खरंच निरोगी राहायचं असेल, आरोग्यसंपन्न बनायचं असेल तर मित्रांनो, दिव्यस्पर्शी क्लिनिक व निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी अवश्य भेट द्या. डॉक्टर कुमार गायकवाड, डॉक्टर श्वेता सिंग आणि आमची संपूर्ण टीम तुम्हाला कायमस्वरूपी आरोग्यसंपन्न जीवन देण्यासाठी तयार आहोत. तुम्ही या आणि आयुष्यभर संपूर्ण परिवार आनंदी आणि आरोग्यसंपन्नपणे जगा, याच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.